नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईममध्ये. आज एकादशी निमित्त आलेलो आहोत आपण भगवान गडावरती आणि भगवान गडाचं वैभव आणि भगवान गडावर नेमकं काय काय आहे या सगळ्या गोष्टी आपण बघणार आहोत. पुढं बघू शकता तिकडं भगवान बाबांची समाधी आहे, अलीकडं मध्ये धौम्य ऋषीचं हे जे मंदिर आहे, इकडं बाबा बसतात ते ठिकाणी, इथं सभामंडप आहे आणि पुरातन वस्तू ज्या आहेत भगवान बाबांनी ज्या वापरल्या होत्या त्या वस्तू संग्रहालय देखील या ठिकाणी आहे. तर सगळ्या गोष्टी आपण बघणार आहेत. गडावरच्या सगळ्या बारकावे आणि सगळ्या परिसरातील बारीक बारीक गोष्टी सगळ्या आपण जाणून घेण्याचा आज प्रयत्न करणार आहेत. गडाचं हे वैभव बघू शकता तुम्ही, आल्याबरोबर प्रवेशद्वार जे आहे ते एवढं भक्कम आणि भव्य असं आहे की जिथं आल्याच्या नंतर मन अगदी रमून जातं आणि कुठेतरी आपण वेगळ्या ठिकाणावर आलो असं वाटतं की बघू शकता एवढी स्वच्छता आणि सौंदर्य हे जर बघितलं तर मनमोहून टाकणारं असं सौंदर्य आहे. पूर्वी असं गडाचा परिसर नव्हता, परंतु आता अलीकडं महाराज शास्त्री महाराज आल्यापासून गडाचं वैभव दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे आणि आता अतिशय भव्य असं माऊलींचं मंदिर देखील गडावर बांधकाम सुरू आहे या ठिकाणी बघू शकतायत. आपण वस्तू संग्रहालय आधी बघूयात. समाधी दर्शन तर आपण सगळ्यांनी घेतलेलंच असणार आहे. तिथं आपण जाऊ शकत नाहीत आतमध्ये मोबाईल घेऊन, कारण कीर्तन चालू आहे पलीकडं. आणि हे मंदिर परिसर आपण बघू शकतायत हा सगळा. तर पलीकडं जे भगवा ध्वज आहे ते भगवान बाबाची समाधी असलेलं मंदिर, त्याच्या खाली तळघरामध्ये भीमसिंह महाराज भगवान बाबा यांचं मंदिर आहे आणि विठ्ठलांचं मंदिर देखील आहे. पुढं सभा मंडप आहे, तिथं कीर्तन चालू आहे. आता इकडे जाऊयात आपण बाबांच्या संग्रहालयाकडं. ज्या वस्तू बाबांनी वापरलेल्या आहेत त्या वस्तू मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो. सगळ्यांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. आणि या ठिकाणी बघू शकतात ह्या ज्या वस्तू आहेत आता काचामुळं थोड्याशा अंधक दिसतील, कारण मध्ये सिक्युरिटीसाठी थोडीशी काच लावलेली आणि त्याला थोडंसं हात लागल्यामुळं, लोकांच्या हात वगैरे लागल्यामुळं थोडं खराब झालेली ती. तर हा तांग आहे पहिल्या पहिले भिंतीवर लटकलेल्या तलवारी ज्या बाबांनी वापरलेल्या आहेत, काठ्या आहेत, बाबाचा तांगा आहे, ज्या तांग्यामध्ये बसून बाबा परिसरामध्ये म्हणजे प्रवास करायचे.
टांग आहे, तलवारी आहे, काठी आहे, बाबांची काठी, इकडं बंदूक आहे,
इकडे बघितलं तर बाबाच्या वापरातले भांडे येतं, समई वगैरे आहे. हे सगळे जे भांडे आहेत ते रोजच्या दैनंदिन वापरातले भांडे येतं. आणि बैलाच्या घोड्याच्या घागरमाळा आहेत, बंदूक आहे, पलीकडे पण काठी आहे, तलवार आहे.
घागरमाळा आहे तो,
बाबांनी जे जे साहित्य वापरलं होतं ते सगळे साहित्य इथं आहे आणि जुने पुरातन फोटो पण या ठिकाणी आहेत.
कळस आहे कोणत्या तरी जुन्या मंदिराचा कळस.
बघू शकताय वरून थोडंसं स्वच्छ आणि सुंदर तुम्हाला दिसू शकतंय. तर हे बघा, हे भगवान बाबांनी वापरलेलं सगळं साहित्य. आता आपण मंदिराकडे जाऊयात. तर या ठिकाणी माऊलींचं भव्य असं मंदिराचं बांधकाम या ठिकाणी सुरू आहे. आपण बघू शकतायत हे घडलेले दगड, सध्या पाया बांधकाम सुरू आहे. आणि विशेष म्हणजे हे जे बांधकाम आहे चुनखडीमध्ये बांधकाम असणार आहे, सिमेंटचा कसलाच वापर नाही आहे याच्यामध्ये. हे बघू शकताय तुम्ही. तर अतिशय भव्य असं मोठं सुंदर असं हे मंदिर असणार आहे. तर इकडं दगड वगैरे आपण बघूयात.
हजार वर्ष
हजारो वर्ष या बांधकामाला काही होऊ शकत नाही, अशी शाश्वती असते.
ट्रेनच्या साहाय्याने
आणि दगड उचलण्यासाठी क्रेनची मदत घेतली जाते, आपण ते पण बघूया तिकडे. बघा, क्रेनच्या साहाय्याने दगड आणले जातात.
दगडावरती नंबरिंग केलेली आहे, नंबर टाकलेले आहे दगडावरती. तर हे जे दगड आहेत हे पायासाठी येतं आणि ह्या बघा खाचा बनवलेले आहे त्याला, म्हणजे ते चुनखडा पॅक धरावं असं त्यासाठी ह्या खाचा बनवलेल्या आहेत. ते बुडाचे दगड आहेत पायाचे, हे बघू शकता. तर बघू शकता हे दगड सगळे क्रेनच्या साहाय्याने उचलून आणले जात आहेत. खूप वजन असणार आहे ह्या दगडाचं. आणि हे ज्या खाचा पाडलेल्या आहेत हे बांधकामामध्ये मातीमध्ये जाणार आहे, म्हणजे पायामध्ये हे दगड जाणार आहेत. एवढं मोठं हे बघू शकता दगड किती मोठे आहेत. तर बघू शकताय महाराष्ट्रामध्ये तरी असं कुठंच मंदिर नसणार आहे एवढं मोठं भव्य दिव्य असं मंदिर हे भव्य असणार आहे.
राम मंदिरासारखं व्हायला लागलं हे.
राम मंदिरासारखंच हे मंदिर असणार आहे, परंतु हे फक्त दगडाचं मंदिर असणार आहे.
देहूला असं एक सुरेश्वर. चुना किधर है भैया? चुना बघू द्या.
तर हे बघू शकताय दगड किती मोठाले आहेत. एक एका ट्रकमध्ये एक दगड बसेल एवढं मोठाले दगड आणलेले इथे. आणि ह्या दगडाची कटिंग करून बनवलं जाणार आहे.
नाव नंबर पण दिले बरं का त्याला.
हा नंबरिंग टाकलेली, दगडावरती नंबर टाकलेले आहेत.
440.
हे बघू शकताय बाहेरून आणलेले दगड आहेत हे.
बघा हे हा केवढा दगड आहे बघा.
हे बघू शकताय ट्रॅक्टरची एक ट्रॉलीत पण बसणार नाही हा.
विषयच नाही.
हा ट्रकमध्येच बसतील असे एवढे दगड ते.
ट्रक बी ते तसलं हे LR वगैरे वाहायला नसतंय का इकडे चुन्याचं घाणा चालू.
टेलर. तर हे बघू शकता इकडे चुनं तयार करतायत, दगडाची कटिंग वगैरे करतायत इकडे. तर हे बघा दगडाची कटिंग करून हा दगड ठेवलेला आहे वर. हे बघा हे सगळे दगड कटिंग केलेले दगड आहेत हे बघू शकता. तर हे मशीन बघा कटर, प्रचंड मोठं भव्य भव्य असं मशीन एक कटर, हे बघू शकताय. बघू शकताय दगड चाललाय क्रेनने. इकडे हे सगळे कापलेले दगड आहेत, कटिंग करून झाले की हे दगड या ठिकाणी ठेवलेले आहेत, हे बघू शकताय.
अशी कटिंग केली जाते दगडाची. तर आपण बघितलं की दगडाची कटिंग कशा प्रकारे केली जाते. हे जे सगळे मोठमोठे दगड आहेत, या दगडाची कटिंग मशीनच्या साहाय्याने कट केलेले दगड हे सगळे. आणि एका ट्रकमध्ये एकच दगड बसेल एवढ्या मोठ्या आकाराचे हे सगळे दगड आहेत. आणि इकडं बांधकाम सुरू आहे. आता हे जे बांधकाम केलं जात आहे ते सिमेंटमध्ये बांधलं जात नाही आहे, त्याचे चुन्यामध्ये बांधलं जात आहे आणि चुना देखील इथंच निर्माण केला जातोय, ते देखील आपण पाहूयात. हे बघा, इकडं बांधकाम सुरू आहे आणि इकडं चुना तयार करायला सुरू आहे, हे पण आपण बघूयात. हे बघा, तर हे आहे चुन्याचा घाणा. चुना आहे ना हे?
ये किस किस से बनता है भैया? मिट्टी बने बनाता है, पड़ी है.
क्या क्या मटेरियल रहता है इसमें?
ये पड़े तो कट्टा.
ये मिट्टी है, मिट्टी और चुना.
मिट्टी किधर से लाते?
ये चुनखडी है क्या? इकडे बघू शकताय, ही सगळी चुनखडी आहे आणि ही चुनखडी बारीक केली जाते, सगळी पेस्ट पेस्ट केली जाते, पेस्ट केली जाते आणि माती आणि चुनखडी एकत्र करून या ठिकाणी बघू शकताय त्याची पेस्ट बनवली जाते आणि ही पेस्ट बांधकामासाठी वापरली जाते. सिमेंटपेक्षा पॅक होतं हे. तर वाळल्याला आपण बघितलं, त्या खाली माती पडलेली थोडी थोडी, हे बघू शकताय तुम्ही. तर फुटत नाही आहे लवकर, एकदम कडक तयार होतं हे अशा पद्धतीने. हे बघू शकता.
कैसा रहता है?
हे काय आहे भैया? चुना आहे क्या? चुनखडी, हे बघू शकताय. हा चुना आहे, हा सगळा चुना आहे.
ये क्या कर रहे हैं आप?
पिस रहे उसको,
हाँ, उसको मिक्स कर रहे, आपलं साफ करतो.
हाँ मिक्स कर रहे हैं. क्या क्या रहता है उसमें?
छात छात जैसा उसमें चूना और पानी.
चुना और पाणी. चुना आणि पाणी मिक्स करून पेस्ट तयार केली जाते आणि त्याला कलरिंगसाठी इकडं
और घट्ट हो गया तो
लाल माती जी आहे ती लाल माती बॅगमध्ये आलेली ती लाल माती याच्यामध्ये मिक्स केली जाते आणि चुना आणि लाल माती एकत्रित मिश्रण करून ही पेस्ट तयार केली जाते आणि ही पेस्ट बांधकामासाठी वापरली जाते. आपण बघू शकता.
पकलेल्या इटांची माती म्हणजे वो ईट पिछले आती है, वो ईट है ना वो.
हा लाल माती आहे, लाल माती आणि चुना या ठिकाणी मिश्रित करून हे पक्क झाल्याच्या नंतर बांधकामाला वापरलं जात आहे. आप कहाँ से हो भाई?
राजस्थान.
राजस्थान से हो आप? तर अतिशय सुंदर असं बांधकाम आहे, बघू शकता. या बॅग ज्या आहेत त्या लाल मातीच्या बॅग आहेत, ज्या विटाला माती वापरली जाते किंवा या ठिकाणी बघू शकता माती पडलेली आहे या ठिकाणी बॅग वगैरे. तर ही लाल माती आणि चुना मिक्स करून ही पेस्ट तयार केली जाते आणि तिकडे बांधकामासाठी वापरलेली जाते.
तर या ठिकाणी बघू शकताय पुढं हे बघा, हे दगड जे आहेत ना हे बांधकाम करून पूर्ण झालेलं आहे बघा इकडं.
हे बघा, खाली भरून घेतलंय. मगाशी
आणि पलीकडची साईड बांधायला सुरू आहे.
दोन सेंटर ठेवलेत ना
हे बघा पलीकडचा भाग बांधकाम करतायत आणि बांधकाम झाल्याच्या नंतर हे पूर्ण भरून काढायचं आहे. खालचे जे दगड आहेत ते दगड कशा पद्धतीने घडवलेले आहेत बघा, त्याला ग्रीप आहे एक वेगळ्या प्रकारची. आणि अशा पद्धतीने हा सगळा पाया बांधकाम पूर्ण झालेला आहे मंदिराचा. आणि आता भव्य असं मंदिर या ठिकाणी उभं राहणार आहे. आता मंदिर कसं असणार आहे हे देखील आपण बघूयात. एक पुढं फ्रेम लावलेली, त्या फ्रेमच्या साहाय्याने आपण मंदिर बघूयात. आणि हे मंदिर बांधण्यासाठी गावखेड्यातल्या लोकांनी, भक्तांनी दानपेटीच्या माध्यमातून म्हणा किंवा वर्गणीच्या माध्यमातून हातभार लावलेला आहे. आणि म्हणजे मला वाटतं महाराष्ट्रातच नाही तर देशाचं लक्ष इकडं वेधलं जाईल असं भव्य असं मंदिर हे भगवान गडावरती होत आहे. तर मित्रांनो आपण बघितलं की भगवान गडावर जे माऊलीचं मंदिर बांधण्यात येत आहे ते कशा स्वरूपाचं आहे, दगड कशा स्वरूपाचे आहेत, दगडाची कटिंग कशी केली जात आहे आणि प्रत्यक्षात बांधकाम कशा स्वरूपाचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या मंदिरासाठी कोट्यावधी रुपये लागणार आहेत. भव्य असं मंदिर आहे, परंतु या मंदिराच्या बांधकामासाठी गावखेड्यातल्या लोकांनी आपल्या कष्टाची, आपल्या घामाची पै पै वर्गणी म्हणून जमा करून आपला कर्तव्य निधी म्हणून बाबांकडे सुपूर्द केला आहे आणि त्यातूनच हे भव्य असं मंदिर उभं राहत आहे. माझं महाराष्ट्र प्राईमच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांना आव्हान असेल, ज्यांना कोणाला या मंदिराला हातभार लावायचा आहे त्यांनी भगवानगडावरती येऊन मंदिराला देणगी देऊ शकतायत. कारण हे मंदिर झाल्याच्या नंतर आपला पैसा पुन्हा मंदिराला लागणार नाही. मंदिराचं काम सुरू असतानाच आपला पैसा मंदिराच्या कामाला गेला पाहिजे या भावनेने जर आपण उदर अंतःकरणाने जर देणगी दिली तर आपलं सत्कार्यामध्ये आपला पैसा खर्च होऊ शकतो. तर मित्रांनो सगळा परिसर आपण बघितलेला आहे. आता फायनली मंदिर कसं असणार आहे ते देखील आपण एका फ्रेमच्या माध्यमातून बघूयात. हा व्हिडिओ सगळ्यांनी जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा. कोणतं घेतलेलं आहे
ह्या बाजूने.
ते जे खाली आहे ना बांधलेलं ते पूर्ण चुना आहे, तो पूर्ण लाल लाल कलरचं जे दिसतंय ना ते चुना आहे.
हां हां, चुनाच आहे ना हे काय,
मध्ये कसं ठेवलंय बघा ना.
ते काही स्ट्रक्चर असेल ना देवाचं.
लय भयानक होणार तरी.
पुढं पण बांधकाम आहे सर, हे हे बाजूचं बी बांधकाम आहे.
त्या तिथपर्यंत आहे ना बांधकाम.
हम्म
पाया पण खूप खोल नेलेला आहे पाया.
हम्म हम्म.
तर फायनली मंदिर असं दिसणार आहे.
नाही नाही, पुन्हा कळस सुद्धा दगडाचा दाखल.
कळसाचं काम पण दगडातच असणार आहे ना. तर हे बघा पूर्ण मंदिर हे दगडाच्या बांधकामामध्ये असणार आहे आणि असं भव्य असं मंदिर तयार होणार आहे. आता पाया बांधकाम सुरू आहे. एवढं सगळं मंदिर पूर्ण होण्यासाठी खूप मोठा कालावधी जाऊ शकतोय.
तरी पण अति वेगवान वेगवान पद्धतीने.
तर मंडळी, असं असणार आहे फायनल मंदिर. हे मंदिर तुम्हाला कसं वाटलं कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ सगळ्यांनी जास्तीत जास्त शेअर करा. अशा पद्धतीचं मंदिर बांधकाम सुरू आहे, आता पायाचं काम सुरू आहे आणि पूर्ण मंदिर व्हायला किमान 2 वर्षे तरी लागतील. 2026मध्ये हे मंदिर पूर्ण करण्याचं बाबांचं देखील ध्येय आहे, टार्गेट आहे आणि हे मंदिर आपल्या सगळ्यांच्या सहकार्यानेच लवकरात लवकर पूर्ण होऊ शकतं. त्यामुळे सगळ्यांनी मदत करणं देखील अपेक्षित आहे. हा व्हिडिओ सगळ्यांनी जास्तीत जास्त शेअर करा. आपल्याला हे मंदिर कसं वाटलं ते देखील आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा. परत भेटू अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.